तर चला मग बनवायला. सगळं राहावं पण कांदा कापायचं नसावं, लय यातना. काय झाल्यावर रडू रडू यायचं नाही, पण ही कांदा कापताना डोळ्यात असं चर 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 करते, कोणीतरी मिरचू टाकल्यासारखं. त्याच्याशिवाय पर्याय नाही. तर गॅस पेटवते. गॅस पण बिघडला का काय माहिती. माझ्या <clears throat> माझ्या नवऱ्याला कसली बी भाजी द्या चांगली लागते, पण जास्त चांगली काय लागते, फक्त डाळीचा पातळ डाळीचं पातळ कालवण पाहिजे. मग चुरून खायला भाकर त्यांना लई आवडते. पण आता रोजच्या रोज डाळच खाऊन माणूस कंटाळते का नाही, तरी पण त्याच्यासाठी मला डाळच करावं लागते बरं का. ते खेडेगावातलं शेतातला माणूस शेतकरी, त्यांच्या घरात पहिलं पोत्याने डाळी करायच्या, त्याच्यामुळे ते डाळीची सवय लागली तर डाळीशिवाय पर्याय नाही करणार करायला. आता किलोवर डाळ आणून खाते. त्यांच्या बापाच्या राज्यात होतं तेवढं ते करत होते कष्ट तेवढं, तुरी बिरी पिकवायच्या. तर ते पोत्याने डाळी करायच्या, कणगीनं ज्वारी ठेवायची घरामध्ये. आमचं चाले किलो दोन किलोवर आणणं खाणं. कष्टाशिवाय पर्याय नाही. आता त्या शेतात कष्टच करीत नाही कोण, तर कसं काय येणार पोत्याने तुरी. डाळ कांदा टमाटर पण थोडंच आहे, भूक पण लागली, काय करू मी. मला पण भूक लागते हो लवकर लवकर. तर आता किती दहा वाजून गेलेत की आता भूक लागणार ना. नाश्ता तेवढं तर चहा बी नाही पेलेला अजून. आता का चहा केला तर परत हो का एवढंसं चहा राहिला थोडासा, तर मला आता परत थोडासा करावं लागणार आहे. आता दोन दोनदा तीन तीनदा चहा थोडा थोडा करावा, कारण की लई केलं ना पिऊशी वाटत नाही आणि तसं तसं दिवसभर पडून राहते मग. आणि थोडंसं केलं की पुरत नाही. आता बघा माझ्या मुलीनं जाताना केली, पोरीनं माझ्या चहा केली, ती पिली, तिच्या पप्पाने प्याला, मग थोडासाच राहिला होता. तर थोडंसं राहिला होता तर मी काय केलं, त्याच्यातच थोडंसं वाढवला चहा. तर पोरींना नातीवाला चहा दिला, चपाती केली, चपाती चहा दिला त्यांना, मग त्या खाऊन गेल्या. आता तर मला चहा कमी पडला, तर आता मला दुसरा चहा करावा लागेल त्याच्यात पाणी वाढवून. असं आहे बघा, एका कामाला तीन तीन बार राबायचं, ह्यालाच म्हणते डोकं येडं. गॅस पण व्हायला, सगळंच व्हायला, पण अंदाज करते ते वायाला जातं ना, ते ते पण तिकडून पण पंचायत आहे. जास्त केल्यावर शिल्लक राहतो, दिवसभर पडून राहतो. आता पिन, नंतर पिन, थोड्या वेळानं पिन, पण नाही पिणं होतच नाही, नकोच वाटतं एकदा मग इच्छा गेली की. डाळ घेते मसूरची, तुरीची मसूरची मिक्स करते, म्हणजे का शिजाय पटकन. हे लई नाही करत, थोडंसंच करते. काय करता, नवरा एकटा कमीत आहे तर वायाला घालून नाही जमणार मला. भात असला शिळा तर परतून खाते, भाकर असली तर त्याचे तुकडे बनवते तेलात मस्त मीठ टाकून. चपातीचा पण चिवडा करून खाते, वायाला नाही जाऊ देत मी अन्न पाणी. आता ते झालं, त्याच्यात आता हळद टाकते, हळद मीठ आणि वाटण बिटण करायचे माझ्या भानगडीत पडत नसते बरं का, तुम्हाला सांगते. <clears throat> वाटण वाटणाच्या भानगडीत पडत नाही जास्त करून. कधी चिकन बिकन असलं तरच वाटते, त्याला बी हे करत बसत नाही जास्त कधी. मला नाही आवडत वाटलेलं, खरं सांगायचं म्हणजे काय. लोक काय करतात, गिरवी बनवते, ते गिरवी बनवून चांगली डाळ आहे, मी निसून ठेवलेली आहे डाळ. दोन ग्लास टाकले, आता एक ग्लास आटून हे होईन शिजस तर जरा लई शिजवत नाही बसत मी डाळीला, अर्धी शिजवते, अर्धी अर्धी, म्हणजे लई गाळ पण नाही, लई निबर पण नाही, मध्यम मिडियम शिजवते. तर हे झालं डाळीचं. थोडीशी कोथिंबीर टाकते बरं का. कोथिंबीरच्या वड्या करायची म्हणून घेतली होती कोथिंबीर, पण करणंच होत नाही. त्यामुळे थोडंसं धुवून घेते.
चला तर मग आता ही शिजत बसते, शिजत राहते, पाच दहा मिनटं शिजवते त्याला आणि तोपर्यंत मी नाश्ता करून घेते. आता मी नाश्त्याला काय केलं आहे तर बघा, रक्तदान माझ्या पूर्ण का आणून ठेवले खायला सकाळी सकाळी. चार खडे खात जा म्हणली, तर हे हे आणून ठेवले का खजूर, पेन खजूर. तर याच्या चार दररोज सकाळी चार खायला सांगितले तिने. हो का, एवढंच खाते, लई नाही. मस्त आहे खायला. तर खजूर खाऊन झाली, पाणी पिले. भूक लागली मला, पहिलं खाऊन घेते, मग हे कचरा टाकते तिथला राडा. अंड्याची पोळी आणि भाकर खाऊ का चपाती, चपातीच खाते. आता ही भाकरी केल्या त्यांच्यासाठी तीन, त्यांना काय तीन नाही अडीच देते. आता एवढ्या भाकरी, परत चपात्या एवढ्या. आता हे दिवसभर कोण खाणार आहे सांगा. आता मी एक दीड चपाती खाल्ली की झालं. तर आता ही संध्याकाळच्याला झालं. आता हे त्यांना डब्याला देते. किती त्यांना भाकरी चपाती नाही आवडत त्यांना, तर एवढं देते हे. ते एक चपाती आणि हे खाते चालेल. पुन्हा दुपारी खाल्लं तर एखादी चपाती किंवा भाकर अर्धी खाईन कालवणासोबत. तर अर्ध्या चपातीसोबत खाते हे आणि चहा संग थोडंसं खाईन.
बघा ट्राय करून खाऊन, लय भारी, वा खूप छान, लय भारी लागते. तर हे त्याच्यात दुमडून घेतलं मी अंड. आता भूक लागल्या म्हणून पटापटा खाणार आहे मी. कसं आहे माहिती आहे का, घरात करून खायला मला कशाची बंदी नाही, पण करून स्वतःच खावं लागतंय याची बंदी आहे मला लई. आता वयामानानुसार होत नाही एवढं उठा बस हालचाल, पण नाही इलाज आहे, करावं लागते. काल रविवारचं पुरीनं करून दिलं सगळं, खाल्ले, पण आता स्वतःला करावं लागतं. लय भारी झाली बरं का, छान मस्त. आणि तुम्हाला सांगते, मीठ कधीच जास्त खाऊ नका तुम्ही पण. डॉक्टर सांगतात मीठ खाऊ नका, पण मला पहिल्यापासून मीठ आवडत नाही. माझं कालवण बघा आळणीचं राहते, कोणाला लागलं तर टाकून खावा परत. आता लय काम पडल्यात अजून, कपडे पडल्यात. आता मला काय गिळव ना, मी बंद करते, बाय. सकाळचा टाईम आहे कामाचा, म्हणलं चालतं चालतं तेवढंच व्हिडिओ बनवा म्हणून मी बनवला. तर कशी वाटली अंड्याची बुर्जी पोळी, करून ट्राय बघा खाऊन, मस्त गरम गरम छान चपातीसोबत. Bye bye.